मिळणार लाईट कलर, डार्क कलर. हे पण कॉटन मध्ये येणार. मॅने बघा, पॉपकॉर्न कपड्यामध्ये ओनली 350. कलर अवेलेबल आहे. याच्यामध्ये तुम्हाला फ्री साईज अवेलेबल भेटणार. त्याला ना पॉकेट्स पण येणार दोन्ही साईडला. कॉटन कपड्यामध्ये फॉर्मल. ओके, फक्त 500 ला. पण याच्यासोबत पण तुम्हाला ही पर्स फ्री. हे रेग्युलर तुम्हाला फ्लोरल प्रिंट.
हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chedva. आज मी आले दादर वेस्टला. दादर वेस्टमध्ये भरपूर जणांची ना माझ्या व्ह्युअरची रिक्वेस्ट होती की वन पीस दाखव, तर आज मी वन पीसच्या अशा स्ट्रीट शॉपिंगला आली आहे जिथे मी तुम्हाला दाखवू शकते बरेच असे वन पीस आहे आणि ते कुठे एक्झॅक्टली. तुम्ही जर आयडियलच्या गल्लीतना जरी आलात किंवा छबिलदाच्या, तर तुम्हाला इथे सरळ यायचं आहे, एनसी केळकर रोड तिथेच आहे. आणि तुम्हाला मी दाखवते बा बेबी हे शॉप आहे, त्याचबरोबर दी गिरगाव पंचे डेपो प्रायव्हेट लिमिटेड अगदी त्यांच्या समोरच आहे. हे जे स्टॉल आहे ते ह्या दादांचं आहे आणि समोर तुम्ही बघताय तर प्लाझाची पूर्ण लेन आहे. प्लाझाचं जे सर्कल आहे तिकडनं तुम्ही येऊ शकता. हे बघा, एक्झॅक्टली इथेच आहे. नमस्कार, तुमचं नाव काय?
अंकित गुगले.
अच्छा, अंकित दादा आहेत. अंकित दादा, तुमच्याकडे बरेच वन पीसच्या व्हरायटी आहे, तर त्या तुम्ही आम्हाला दाखवा आणि काय प्राइस रेंज पासून?
प्राइस आमच्याकडे 350 पासून चालू आहे, म्हणजे 350लाच आहे ऑल. ते एकच पॅटर्न आहे, ते 500 पर्यंत.
अच्छा, म्हणजे बाकी सगळ्या 350ला आहे वन पीस जेवढे पण आहे आणि एक जो आहे तो फक्त 500.
सगळे 350. एकच फक्त वेल्वेट मध्ये.
मग 350 मध्ये मला तुम्ही व्हरायटी दाखवा.
प्लेन मध्ये, कॉटन मध्ये येणार तुम्हाला. ह्याच्यामध्ये कलर पण येणार, दोन कलर. ला कलर लाव भाई. हे बघा, हे त्याच्यामध्ये एक कलर पण मिळणार तुम्हाला पॉपलिन मध्ये. सर डेनिम मध्ये पण आहे बघा, याच्यामध्ये पण दोन कलर मिळणार, लाईट कलर, डार्क कलर. एक नवीन पॅटर्न आहे बघा पर्स वाल्यामध्ये. हे पर्स सोबत येणार. हे पण 350 लाच येणार तुम्हाला, 350 ला. हे बघा, एक मल्टी कलर मध्ये आहे. हे पण कॉटन मध्ये येणार. मँगो ओनली 350 ला, 350.
म्हणजे सगळे 350.
हे बघा, हे बॉडी कॉन टाईप मध्ये आहे, पार्टी वेअर टाईप. हे पण 350 ला येणार. हे एक नवीन आहे बघा पॉपकॉर्न कपड्यामध्ये. याच्या बॅक साईडला पण खूप चांगली पॅटर्न आहे बघा. हे पॉपकॉर्न फॅब्रिक मध्ये. हे शिमर मध्ये पण आहे बघा. हे पण तुम्हाला 350 मध्ये येणार शिमर मध्ये, ओनली 350. कलर अवेलेबल आहे सगळ्यांमध्ये. तर ते बघा, हे जयपुरी कॉटन मध्ये. हे तुम्ही ऑफिस यूज पण करू शकता आणि नॉर्मली इंडो वेस्टर्न टाईप मध्ये. साईज याच्यामध्ये तुम्हाला फ्री साईज अवेलेबल भेटणार. याला नॉट पण असणार आणि हे एक साईज असं स्ट्रेचेबल पण आहे, म्हणजे तुम्ही फ्री साईज यूज करू शकता.
फ्री साईज आहे.
हा, असं हे बघा, सीवलेस टाईप मध्ये पण आहे. हे सीवलेस स्पॅगेटी मध्ये पण येणार तुम्हाला. हे पण 350 मध्ये ओनली येणार.
बऱ्याच व्हरायटी आहेत
खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
खूप साऱ्या व्हरायटी.
हे बघा, असं लॉंग गाऊन चालणार.
लॉंग मध्ये
हे बघा, हे पण सगळे 350 मध्येच तुम्हाला अवेलेबल.
कॉटन नाही,
कॉटन नाही, हे डेल्टा कपड्यामध्ये येतं. गरमीसाठी तुम्ही युज करू शकता, असं काय नाही. बस, सगळ्यांमध्ये तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये कलर्स आपल्याला भेटतील.
हे बघा, हे एक मॉडेल आहे. हे पण ओनली 350 लाच आहे. याला पॉकेट्स पण येणार, दोन्ही साईडला दोन पॉकेट्स असणार. तर खूप सारे भरपूर व्हरायटी आहे. हे सिल्क कपड्यामध्ये आहे बघा.
हो, सेम
त्याच्यामध्ये पण एक्सेल, डबल एक्सेल, स्मॉल सगळे साईज मिळणार.
सगळे साईज अवेलेबल आहे ना.
येस, सगळे साईज मिळणार. हे बघा, हे पण तुम्हाला,
मध्ये छान आहे.
हे पण फॉर्मल टाईप मध्ये आहे बघा, कॉटन कपड्यामध्ये फॉर्मल, ऑफिस यूज करा कसे हे कलर त्याच्यात.
फॉर्मल
हे बघा, हे वेल्वेट मध्ये 350 मध्ये आहे. याच्यामध्ये स्मॉल पासून 4XL पर्यंत साईज आहे.
4XL
yes, सगळ्या साईज अवेलेबल आहे. आणि हे बघा, हे त्याच्यामध्ये शॉर्ट, हे 350 ला वेल्वेट.
पार्टी वेअर जर घ्यायचं असेल तर
हा, हे बघा, आणि हे त्यातला लॉंग आहे, हे फक्त 500 ला आहे. 5-6 कलर सगळ्यांमध्ये अवेलेबल.
याच्यात कलर्स पण आहे,
हो, सगळ्यांमध्ये कलर 5-6 कलर तुम्हाला मिळणार.
5-6 कलर. तरी कुठले कलर आहेत दादा?
इसका कलर कोई है और भाई? हे बघा, आता 1 2 3 कलर आपल्याकडे आहेत.
अच्छा, हे 2-3 कलर्स आपल्याला
हा, ब्लू आहे, ग्रीन आहे आणि हा मोर पीस कलर.
मोर पीस आहे. जी ना, शुअर नाही.
हे एक मॉडेल आहे बघा.
हा, हे
हे पण पॉपकॉर्न कपड्यामध्ये, आता कपडा जास्त चालतोय. ते पर्सवाला दाखवलं होतं ना, तसंच स्टाईल मध्ये पॉपकॉर्न. याच्यासोबत पण तुम्हाला ही पर्स फ्री आहे. 350 ला ओनली.
350 मध्ये.
350 मध्ये तुम्हाला अजून भरपूर, हो, हे भरपूर सारे अवेलेबल आहे कलर.
आणि हे वेगळे कलर्स आहेत का? सगळे कलर्स आहेत
हे बघा, हे टोटल पॅटर्न आहे. हे एवढे सगळे त्याच्यामध्ये कलर रेंज मिळणार तुम्हाला.
याच पॅटर्न मध्ये आपल्याला एवढे सगळे भेटतात.
हो,
बरेच आहे तुमच्याकडे.
खूप सारे व्हरायटी येतात नेहमी. हे बघा, हे पण एक आहे कॉटन मध्ये. हे पण मोठा साईज डबल एक्सेल वगैरे साठी हवं असेल तर कसंही यूज करा.
हा सिंगल पीस घातला तरी भरपूर.
हे सिंगल घालू शकता तुम्ही, लेगिन्स वर घाला, इंडो वेस्टर्न टाईप आहे ना, कसंही यूज करू शकता.
इंडो वेस्टर्न साठी छान आहे. साईज वाईज हा
याच्यामध्ये ही डबल एक्सेल साईज आहे.
ट्रिपल एक्सेल वाटतं.
डबल एक्सेल, ट्रिपल एक्सेल दोघांना येणार, कारण याच्यामध्ये छोटा साईज एक असतो, तो आता सध्या अवेलेबल नाही, मोठा साईज आहे.
300
बाकी हे रेग्युलर तुम्हाला फ्लोरल प्रिंट,
आहे रेग्युलर.
हे नॉर्मल तुम्हाला वापरायचं असेल तर.
दादा, तुम्ही ऑनलाईन सपोर्ट देता?
ऑनलाईन आमचं एवढं काय तसं हे नाहीये.
नाहीये. जर कॉन्टॅक्ट करायचं तर इथे डायरेक्ट येऊन.
हो, डायरेक्ट इकडे येऊन कॉन्टॅक्ट.
आणि 350 मध्ये ड्रेस.
आपल्याकडे 350लाच कुठलाही घेतला तरी 350ला. जर कोणता एखादा आला तर आम्ही तेच पहिलाच सांगतो. म्हणजे जसं हा आलाय, मोस्टली 350चाच आमच्याकडे असतं, कधी जास्त रेंजचं नसतं. म्हणजे स्वस्त रेटमध्ये सेलिंग जास्त असतं.
तर नक्की या स्टॉलवरही तुम्ही व्हिजिट करा. यांच्याकडे बरेच असे वन पीस आहे आणि खूप नवीन ट्रेंडी आलेत आता ते पण आहे आणि अनलिमिटेड आहे. तुम्ही इथे बघतातच आहे किती सारे असे इथे ना वन पीस आहेत आणि तुम्हाला 100+ व्हरायटी आहे.
100+ व्हरायटी.
तर नक्की इथे व्हिजिट करा.
नक्कीच तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला असणार. यामध्ये बरेच वन पीस असे मी ह्या स्टॉलवर तुम्हाला दाखवले आहेत. नक्की तुम्ही व्हिजिट करा आणि तुम्हाला आवडेल तसे इथे वन पीस तुम्हाला मिळून जातील. 350 प्राइस रेंज आहे पर पीस. नक्की व्हिजिट करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि खाली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच माझे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्हाला ते बघता येईल. चला तर मग भेटूया अशाच आपल्या एका नवीन व्हिडिओसह लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.